Mumbai, Maharashtra येथे स्थित भगवान babulnath शंकराचं मंदिर संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. महाशिवरात्रीला लाखो भाविक येथे भेट देतात. त्यामुळेच महाशिवरात्रीच्या दिवशी इथे भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळते. यासोबतच दर सोमवारीही येथे विशेष पूजा केली जाते. चला तर भगवान babulnath महादेवांचं साक्षात दर्शन आणि त्याविषयीच्या रंजक गोष्टी जाणून घेऊयात. भगवान शिवाला समर्पित असलेल्या या मंदिराबाबत वास्तविकता असं म्हणतात की एका गुराख्यानं आपल्या गुरु श्री पांडुरंग यांना या मंदिरात असलेलं शिवलिंग दाखवलं होतं. या गुराख्याचं नाव बाबुल होतं, त्यामुळेच या मंदिराचं नाव श्री babulnath हे ठेवण्यात आलं. मुंबईतील गिरगाव चौपाटीवर मलाबार हिल्सच्या टेकडीवर बांधलेलं babulnath mandir आपल्या देशातील प्राचीन मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर जवळजवळ 17 किलोमीटर लांब मिठी नदीजवळ आहे. नकाशावर श्री babulnath मंदिराचं स्थान 18.9587 अंश उत्तर आणि 72.8086 अंश पूर्व आहे. श्री babulnath महादेव मंदिर दिसायला खूप सुंदर आहे. येथील खांब आणि भिंतीवर भव्य नक्षीकाम करण्यात आलंय. हे मंदिर पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र आहे. या मंदिरात विराजमान असलेल्या मूर्ती पाहिल्यावर त्या काळातील कलाकारांचं अप्रतिम चित्रण जाणवतं. मंदिराच्या भिंतीवर उत्कृष्ट पेंटिंग्स आहेत, ज्यामुळे भाविकांना विश्रांतीचा क्षणही मिळतो. हे मंदिर मराठी वास्तुशैलीमध्ये बांधलंय. परदेशातून अनेक भाविक या मंदिरात दर्शनासाठी येत असतात. मंदिराच्या नावाविषयी बोलताना असं म्हणतात की एका गुराख्यानं आपले गुरु श्री पांडुरंग यांना या मंदिरात असलेलं शिवलिंग दाखवलं, ज्याचं नाव होतं बाबुल, म्हणून या मंदिराचं श्री babulnath नाव ठेवण्यात आलं. याचसोबत मंदिरात बसलेलं हे शिवलिंग बाभळीच्या झाडाच्या सावलीत सापडल्याचीही एक मान्यता आहे. त्यानंतरच मंदिराचं नाव बदलून babulnath करण्यात आलं. हे मंदिर 1806 मध्ये बांधलं गेलं होतं आणि 1840 मध्ये मंदिरात भगवान शिवाच्या कुटुंबातील सदस्यांच्या मूर्ती स्थापित केल्या गेल्या होत्या, ज्यामध्ये शीतला माता मूर्ती, भगवान हनुमानजींची मूर्ती, लक्ष्मीनारायणाची मूर्ती, गरुड आणि चंद्रदेवांची मूर्ती इत्यादींसोबत देवी पार्वती, श्री गणेश आणि कार्तिकेय शिवाय नागदेव इत्यादींच्या मूर्तींचाही यात समावेश आहे. सध्या या मंदिराची देखभाल श्री babulnath महादेव देवालय संस्था करत आहे. या मंदिरात जाण्यासाठी पायऱ्याच नाही तर लिफ्टचीही सोय आहे. मात्र भाविक पायऱ्या चढून दर्शनासाठी मंदिरात जाणं अधिक पसंत करतात.
लिफ्टनी जर तुम्हाला या मंदिरात जायचं असेल तर लिफ्टची वेळ ठराविक आहे आणि या लिफ्टने babulnath मंदिरात जायला फक्त 1 रुपयाचा शुल्क आकारला जातो. या लिफ्टची वेळ सकाळी 6 वाजतापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. मात्र दुपारच्या जेवणाच्या वेळेतच ही लिफ्ट बंद राहते. या लिफ्टद्वारे जेव्हा तुम्ही मंदिरात प्रवेश करता तेव्हा रुद्रहवन, श्री गणेश चतुर्थी, महाशिवरात्री, तूप पूजा इत्यादी विविध सण कार्यक्रमांची चित्रे येथे प्रदर्शित करण्यात आली आहे. दरवर्षी महाशिवरात्रीच्या दिवशी येथे मोठ्या उत्साहानं आयोजन केलं जातं. यावेळी मंदिरात लाखो भाविकांची गर्दी पाहायला मिळते. एवढंच नाही तर दर सोमवारी या मंदिरात विशेष पूजा केली जाते. त्या दिवशी भाविकांच्या लांबच लांब रांगा दिसतात. महाशिवरात्रीच्या दिवशी सायंकाळी 5 वाजतापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत शिवरात्रीचं महापूजन चालतं. दर महिन्याला वद्य कृष्ण पक्ष 14 शिवरात्री पूजन सुद्धा मंदिरात आयोजित केलं जातं. श्री babulnath मंदिरात आरतीची वेळ पुढील प्रमाणे आहे. सकाळी 6:30 वाजतापासून ते 7:15 पर्यंत अभिषेक पूजा आरती केली जाते. सकाळी 11:30 ते 12:15 या वेळेत मध्याभिषेक पूजा आरती होते. त्यानंतर सायंकाळी 5:15 ते 6 या दरम्यान संध्या अभिषेक पूजा आरती केली जाते आणि रात्री 8 ते 8:15 या दरम्यान सायन आरती केली जाते. श्री babulnath मंदिर येथे अभिषेक करण्याच्या वेळासुद्धा निश्चित आहे. सोमवार वगळता सकाळी 6 वाजतापासून ते 11:30 पर्यंत अभिषेकाची वेळ आहे. दुपारी सुद्धा सोमवार वगळता 12:15 ते 1 वाजेपर्यंत अभिषेकाची वेळ आहे. आणि फक्त सोमवारी अभिषेक करायचा असेल तर सकाळी 5 वाजतापासून ते दुपारी 12 वाजताची वेळ आहे. आणि फक्त सोमवारी दुपारी 1:15 वाजतापासून ते 4 वाजेपर्यंत अभिषेकाची वेळ आहे. श्री babulnath महादेव मंदिर नावाबाबतही हे मंदिर लोकांमध्ये अधिक चर्चेचं केंद्र बनलंय. या मंदिराचं नाव babulnath असण्यामागं अनेक कथा आहेत, ज्याबद्दल मंदिराचे पुजारी आणि स्थानिक लोकही सांगतात. मुंबईच्या babulnath मंदिराशी संबंधित किशन गुप्ता यांनी प्रकाशित केलेल्या मनोरंजक आणि पौराणिक कथेनुसार मलाबार टेकडीवर सुमारे 300 वर्षापूर्वी एक मोठं कुरण होतं. टेकडी आणि आजूबाजूची बहुतांश जमीन सोनार पांडुरंग यांच्या मालकीची होती. या श्रीमंत सोनाराकडे अनेक गायी होत्या, ज्याच्यासाठी पांडुरंगानं मेंढपाळ ठेवला होता, ज्याचं नाव होतं बाबुल. सर्व गायींमध्ये कपिला नावाच्या गायीनं सर्वाधिक दूध दिलं. मग एके दिवशी पांडुरंगानं पाहिलं की कपिला काही दिवस अजिबात दूध देत नाही.
त्यानंतर त्याने बाबुलला याचं कारण विचारलं आणि बाबुलनं दिलेलं उत्तर ऐकून सोनार आश्चर्यचकित झाले. बाबुलनं सांगितलं की गवत खाल्ल्यानंतर ही गाय एका विशिष्ट ठिकाणी जाते आणि तिचं दूध तिथे फेकते. त्यानंतर सोनारानं ती जागा खोदून मिळवली. त्या उत्खननात काळ्या रंगाचं स्वयंभू शिवलिंग सापडलं. तेव्हापासून आजपर्यंत त्या ठिकाणी बाबुलनाथांची पूजा केली जात आहे असं म्हणतात. आणखी एका मान्यतेनुसार या मंदिरात असलेलं शिवलिंग बाबडीच्या झाडाच्या सावलीत सापडलं. बाबडीच्या झाडावरून त्यांना श्री babulnath हे नाव पडलं असंही म्हटलं जातं. श्री babulnath महादेव मंदिरात स्थानिक लोकांसोबतच देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक येथे येत असतात आणि आपलं डोकं टेकून भोलेनाथांचा आशीर्वाद घेत असतात. या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य देखील आहे की जे भाविक येथे पोहोचू शकत नाहीत त्यांना ऑनलाईन थेट दर्शनाचा लाभ घेता येतो. या सेवेचा लाभ घेण्यासाठी भाविकांना कोणतंही शुल्क भरावं लागत नाही. म्हणजेच येथे मोफत ऑनलाईन दर्शनाची सुविधाही आहे. भक्तांकडून किंवा कोणत्याही व्यक्तींकडून या मंदिरासाठी मिळालेल्या देणग्यांचा उपयोग गरीब आणि गरजू लोकांसाठी, वैद्यकीय आणि शिक्षणासाठी केला जातो. मंदिराच्या मालमत्तेच्या विकासासाठी आणि देखभालीसाठी देखील याचा वापर केला जात आहे. babulnath मंदिरामध्ये जर तुम्हालाही दर्शनासाठी यायचं असेल तर श्री babulnath मंदिरापासून काही अंतरावरच छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. या मंदिरापर्यंत जाण्यासाठी त्याचा वापर जास्त होतो, म्हणून हे भारतातील दुसरे सर्वात व्यस्त विमानतळ मानलं गेलंय. याशिवाय मुंबई सेंट्रल आणि ग्रँट रोडच्या मदतीनं देशाच्या विविध राज्यातून अनेक भाविक येथे ये जा करतात. नेताजी सुभाषचंद्र बोस रस्त्यानं श्री babulnath मंदिरापर्यंत पोहोचता येतं. या मार्गाला babulnath मार्ग असेही म्हणतात. श्री babulnath मंदिराभोवती फिरण्यासाठी अनेक ठिकाणं आहेत. त्यात हँगिंग गार्डन्स, बाणगंगा, वाडुकेश्वर मंदिर आणि चौपाटी बीच शिवाय कमला नेहरू पार्कसुद्धा इथे आहेत. श्री babulnath महादेव यांचं साक्षात दर्शन घ्यायचं असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी येथे भव्य सोहळा पार पाडला जातो. मुंबईतील भगवान babulnath शंकराचं हे मंदिर संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे babulnath मंदिराची वास्तुकला अतिशय सुंदर आहे. येथील खांब आणि भिंतीवर भव्य नक्षीकाम करण्यात आलं असून ते पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र आहे. आणि या मंदिरात विराजमान असलेल्या मूर्ती पाहिल्यावर त्या काळातील कलाकारांचं अप्रतिम चित्रण जाणवतं. मंदिराच्या भिंतीवर उत्कृष्ट पेंटिंग्स आहेत, ज्यामुळे भाविकांना विश्रांतीचा क्षणही मिळतो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.